जगविख्यात फोर्बस मासिकाच्या फ्रंट पेजवर लिंगायत लोकनेते सहकारमहर्षी काकासाहेब कोयटे. भारतातील प्रेरणादायी नेते म्हणून त्यांचा सन्मान. जगविख्यात फोर्बस मासिकाच्या फ्रंट पेजवर भारतातील प्रेरणादायी नेते म्हणून लिंगायत लोकनेते सहकारमहर्षी काकासाहेब कोयटे यांचा सन्मान. महाराष्ट्रातील लिंगायतचे नेते, असंख्य तरुणांचे प्रेरणास्थान, लिंगायत संघर्ष समितीचे समन्वयक, वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन वाह्याचे अध्यक्ष, महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काकासाहेब कोयटे यांच्या सहकार व सामाजिक क्षेत्रातील कामाची दखल ज्या मासिकाच्या फ्रंट पेजवर फोटो येणे हे अभिमानाचे समजले जाते, त्या जगविख्यात फोर्बस मासिकाच्या फ्रंट पेजवर भारतातील प्रेरणादायी नेते म्हणून सन्मान केला आहे. अशा प्रकारचा सन्मान होणारे काका कोयटे हे भारतातील एकमेव नेते आहेत. हे जगभरातील लिंगायत समाजासाठी अभिमानाची बाब आहे. माननीय काकासाहेब कोयटे यांच्या अत्युच्च सन्मानाबद्दल लिंगायत संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने ॲडव्हान्स खबर परिवाराकडून हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, ॲडव्हान्स खबर.